दत्त जन्म कथा. माझ्या प्रिय श्रोत्यांनो, आज आपण ऐकणार आहोत जगातील सर्वात पवित्र, सर्वात दिव्य आणि सर्वात अलौकिक कथा. आपले सर्वांचे आराध्य त्रिदेवांच्या अवतारांचे तेजस्वी स्वरूप श्री दत्तात्रेयांचे जन्मरहस्य. ही कथा केवळ धर्मग्रंथांतली नाही, ही कथा आहे पवित्रतेची, तपाची, प्रार्थनेची आणि मातृत्वाच्या अपार शक्तीची. चला तर मग मन शांत करा, श्वास खोल घ्या आणि या दिव्य प्रवासाला सुरुवात करूया. 1. अत्री ऋषींचा आश्रम, दिव्यता आणि शांततेचे स्थान. त्रेतायुगात पृथ्वीवर एक ठिकाण होतं जिथे वारासुद्धा मंत्रोच्चार घेऊन वाहत असे, जिथे झाडांच्या सावलीत ऋषींचे तप बसलेले असत, जिथे नद्या जणू आकाशातून उतरलेले शुभ्र कांचन प्रवाह वाटत. हा होता अत्री ऋषींचा आश्रम. अत्री मुनी हे ब्रह्मर्षींपैकी एक महान तपस्वी. त्यांच्या आश्रमात दररोज अग्निहोत्र, उपासना, अनुष्ठान चालायचे. पण त्या आश्रमाचं खरं तेज, खरी पवित्रता एकच गोष्ट वाढवत होती. 2. अनसूया माता पतिव्रतेचं अद्भुत सामर्थ्य. अनसूया, जिचं नाव घेतलं तरी भूमी पवित्र होते, जिच्या नजरेत करुणा होती, जिच्या हातात सेवा होती, जिच्या मनात एकच प्रार्थना होती, मला परमेश्वराच्या सेवेत रमू दे. ती इतकी पतिव्रता होती की तिच्या पतिव्रताचं कीर्ती स्वर्गात, देवलोकात, आकाशगंगेत सगळीकडे पोहोचली. लोक म्हणायचे, जगात जर कोणी सर्वश्रेष्ठ सती असेल तर ती अनसूया. अनसूयाच्या चेहऱ्यावर कायमच एक तेज असायचं. ते बोलले की जणू कमळावर दव पडते तसं वाटत असे. तिच्यात अहंकार नव्हता, तिच्यात क्रोध नव्हता, तिच्यात फक्त शांती, प्रेम आणि चैतन्य. 3. तप आणि त्याग. अत्रिक आणि अनुसूया यांचं जीवन अत्यंत साधं होतं. पानापानातून जे मिळेल ते ते स्वीकारत, आश्रमात येणाऱ्या लोकांची सेवा करत, देवाचं नाव घेत शांततेत जीवन घालवत. दोघांनी हजारो वर्ष तप केलं. त्यांचा एकच संकल्प होता, परमेश्वराने आम्हाला एक दिव्य पुत्र द्यावा जो जगाच्या कल्याणासाठी जन्म घेईल. अनसूया देवी रोज अग्निहोत्र करती. तिच्या मनात सतत देवासाठीचा भाव. कधी कधी ती ध्यानस्थ होताना दिसे. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहत, मात्र ते दुःखाचे नव्हे, ते होते भक्तीच्या परम आनंदाचे अश्रू.
4. स्वर्गात निर्माण झाले आश्चर्य. अनसूया कशी आहे याची कीर्ती स्वर्गभर पसरली. देव, गंधर्व, ऋषी, सिद्ध सगळ्यांच्या सभेत एकच चर्चा, अनसूयासारखी सती जगात दुसरी नाही. तिच्या पतिव्रताच्या तेजामुळे तीनही लोक उजळून निघत होते. फक्त एकच गोष्ट मनात खटक्याशिवाय राहिली नाही. त्रिदेवांना वाटू लागलं, तिचं पतिव्रत किती महान आहे हे तपासलं तर. 5. ब्रह्मा, विष्णू आणि महेश परीक्षा घ्यायचे ठरवतात. एक दिवस ब्रह्मलोकात सभा भरली. ब्रह्मदेव, विष्णू आणि महादेव बसले. ब्रह्मदेव म्हणाले, अनासुया सतीच्या महिम्यामुळे स्वर्गसुद्धा लाजतो. विष्णू स्मित हास्य करत म्हणाले, तिचं मन इतकं पवित्र आहे की तिच्या प्रार्थनेचा आवाज थेट वैकुंठापर्यंत पोहोचतो. महादेव म्हणाले, अशी माता पृथ्वीवर असणं म्हणजे पृथ्वीचं भाग्य. पण नंतर तिघांनी एकच विचार केला, तिची परीक्षा घेतली तरच तिचं पतिव्रत किती महान आहे ते जगाला कळेल. आणि तिघे एकत्र पृथ्वीवर जाण्याचा निर्णय घेतात. 6. अत्री ऋषी आश्रमाबाहेर परीक्षा सुरू. एके दिवशी अत्री ऋषी नदीकाठी तप करत होते. भगवानाने संधी साधली. Brahma, विष्णू, महेश तिन्ही साधूंच्या रूपात पृथ्वीवर उतरले. ते अत्री ऋषींच्या आश्रमात गेले. अनसूया माताने त्यांना पाहून नमस्कार केला. ती म्हणाली, ऋषीजन, आश्रम धर्माप्रमाणे मी आपल्याला भोजन देईन, कृपया आत या. तिन्ही साधूंनी मान हलवली, पण लगेच एक विचित्र अट मांडली. साधू म्हणाले, आम्हाला भिक्षा हवी आहे, पण तुम्ही आम्हाला भिक्षा नग्न अवस्थेत द्यायची. अनसूया थोडा क्षण स्तब्ध झाले. हा कसला नियम, कसली मागणी? काही स्त्रिया असत्या तर कदाचित रडल्या असत्या किंवा त्यांना अपमान वाटला असता किंवा त्या पळून गेल्या असत्या. पण अनसूया माता त्या नव्हत्या. तिच्या चेहऱ्यावर क्षणभरही भीती नव्हती. ती मनात म्हणाली, देवाकडून आलेले पाहुणे आहेत, माझ्या पतिव्रताच्या तेजाने कोणताही अनर्थ होणार नाही. आणि तिने डोळे मिटले, ध्यान धरलं आणि ती शांतपणे म्हणाली, माझं पतिव्रत मला रक्षण करेल. माझ्या पवित्रतेसमोर कुणाच्याही मनातला अपवित्र हेतू टिकणार नाही. 8. अनसूयेची दिव्य शक्ती, साधू होतात बाळ. अनसूया माताने ज्या क्षणी हात जोडले त्या क्षणी तिन्ही साधूंचं तेज हरपलं, त्यांचा अहंकार वितळून गेला आणि पुढच्या क्षणी ते तिन्ही दिव्य बाळांमध्ये रूपांतरित झाले. ही होती सतीत्वाची शक्ती, ही होती पत्नीच्या शुद्ध मनाची ताकद, ही होती अनसूयेची दिव्यता. अनसूया मातेने ते बाळ उचललं, तिच्या हृदयाशी धरलं, त्यांना भात खिरीचं भोजन दिलं, आईच्या मायेने त्यांना झोपवलं. तिच्या डोळ्यात प्रेम होतं, ममतेचं तेज होतं, आईच्या करुणेचा मधुर सुवास होता. 9. त्रिदेवांचे जागरण आणि सत्याचा उलगडा. थोड्या वेळानंतर त्रिदेवांनी आपले स्वरूप प्रगट केले. पुरा आश्रम तेजाने उजळून गेला. आकाशातून दिव्य संगीत वाजू लागलं. अनसूया मातेने नमस्कार केला. ब्रह्मदेव म्हणाले, देवी, तुझ्या पतिव्रतासमोर आम्ही नमतो. विष्णू स्मित हास्य करत म्हणाले, तिचं मन इतकं पवित्र आहे की तिच्या प्रार्थनेचा आवाज थेट वैकुंठापर्यंत पोहोचतो. महादेव म्हणाले, अशी माता पृथ्वीवर असणं म्हणजे पृथ्वीचं भाग्य. पण नंतर तिघांनी एकच विचार केला, तिची परीक्षा घेतली तरच तिचं पतिव्रत किती महान आहे ते जगाला कळेल. आणि तीनही एकत्र पृथ्वीवर जाण्याचा निर्णय घेतात. 10. दत्त अवतारासाठी पृथ्वी होऊ लागते पवित्र. त्रिदेवांनी वर दिल्यानंतर पृथ्वीवर एक अद्भुत बदल जाणवू लागला. आकाश अधिक शांत झालं. वनातील पानांना एक वेगळा सुवास येऊ लागला. नद्या जणू अधिक निर्मळ वाहू लागल्या. ऋषींच्या ध्यानात तेज वाढलं आणि देवतांच्या मनात एकच भावना होती, एक विराट अवतार पृथ्वीवर येणार आहे. अनसूया माता रोज तप करीत होती. तिच्या उदरातून दैवी तेज झळकत होतं, जणू तिच्या शरीरात तिन्ही देवांचे तेज मिसळले होते. अत्री मुनी आश्रमात दिवस रात्र स्तोत्र जप करत असत. त्यांचं एकच स्वप्न होतं, जगाच्या कल्याणासाठी जन्म घेणारा पुत्र आम्हाला लाभावा. 11. दत्त अवतारांचा दिव्य जन्म एक अविस्मरणीय क्षण. शांत, निर्मळ, चैतन्यमय अशी एक रात्र होती. चांदण जणू भूमीवर उतरलं होतं. पक्षी शांत होते. वनातल्या झाडांची सावली थरथरत होती. अशा त्या पवित्र रात्री अनसूया मातेच्या उदरातून एक तेजस्वी प्रकाश किरण बाहेर पडला. आकाशात गर्भदीप पेटल्यासारखे सौम्य नाद उमटले. ओम दिगंबरा, ओम दत्तात्रेया.
आणि पुढच्या क्षणी जगात अवतरले त्रिदेवांचे एकत्रित स्वरूप, अद्वितीय, कालतीत, सर्वव्यापी श्री दत्तात्रेय. ते बाळ नव्हते, ते तेज होते. त्यांच्या डोळ्यात करुणा होती, तोंडावर लहान स्मित होतं आणि अंगावर जणू सूर्यचंद्र दोघे मिसळले होते. अत्रिमुनी धावून आले. त्यांनी दत्तांना हातात घेतलं. त्या क्षणी अत्रींच्या डोळ्यातून आनंदाश्रू ओघळली. अनसुया मातेना बाळाला हृदयाशी धरलं. तिच्या चेहऱ्यावर शांततेचं तेज पसरलं. देवानी पुष्पवृष्टी केली, सिद्ध गंधर्वांनी गायन केलं. आकाशात दिव्य ध्वनी घुमला, जय दिगंबर, जय दत्तात्रेय. 12. दत्तात्रेयांची बाललीला. जगाला शिकवणारे बालपणापासूनच दत्तांचा स्वभाव विलक्षण होता. ते कधी आश्रमात खेळायचे, कधी झाडांखाली बसून शांत ध्यान लावायचे, कधी प्राण्यांशी सोबत रमायचे. एकदा आश्रमात एक हरिण आलं. त्याच्या पायाला जखम होती. दत्तांनी पानांनी औषध बांधलं. त्या हरणाचे अश्रूच वाहत लागले. जणू तो ओळखत होता, हा बाळ देव आहे. ते कधी मुंग्यांना पाणी देत, कधी पक्ष्यांना धान्य टाकत. ते म्हणायचे, जीव हा जीवाचा मित्र आहे. माया, करुणा आणि प्रेम याच जगाच्या पाया आहेत.
13. दत्तांची वाणी, लहान वयातही अद्भुत ज्ञान. लहान असताना एकदा ऋषींनी प्रश्न विचारला, तू कोण? तेव्हा दत्तांनी मंद स्मित करून उत्तर दिलं, मी तीनही रूपांचा एकच दीप आहे. जेव्हा जिथे आवश्यकता असेल तिथे तिथे मी प्रकाश देईन. अत्रिमुनी शांत झाले. अनुसूया माता नम्र झाली. सगळा आश्रम स्तब्ध. इतका मोठा संदेश एका लहान बाळाच्या तोंडातून. हाच होता दत्तांचा दिव्यत्व. 14. दत्तांचा स्वभाव विरक्त, संयमी पण प्रेमळ. ते आश्रमात कधीच आग्रह धरत नसत, कधी रागावत नसत. त्यांच्या चेहऱ्यावर कायम स्मित असे. त्यांना बाहेरच्या जंगलात फिरायला आवडे. ते सर्व प्राणीजातीकडे जाऊन म्हणत, तुम्ही सगळे माझे मित्र, माझे गुरु. अनुसूया माता कधी कधी विचारायची, बाळा, तू एकटाच का जातोस जंगलात? दत्त प्रेमाने म्हणत, आई, गुरु सर्वत्र आहेत. हवा गुरु आहे, वृष्टी गुरु आहे, वनराई गुरु आहे, प्राणी गुरु आहेत, अगदी दगडसुद्धा गुरु आहे. मातेच्या अंगावर काटा आला, कारण हे सामान्य बाळाचं उत्तर नव्हतं, हे परमेश्वराने साकारलेलं ज्ञान होतं. 15. दत्तांच्या 24 गुरूंचं रहस्य, आद्य ज्ञान. एकदा आश्रमातील शिष्यांनी दत्तांना विचारलं, गुरुदेव, तुम्ही इतकं ज्ञान कसं मिळवलं? तुमचे गुरु कोण? दत्त स्मित करून म्हणाले, माझे गुरु 24 आहेत. सगळे आश्चर्याने पाहू लागले.
पृथ्वी स्थैर्य शिकवलं, पाणी शांतता शिकवलं, अग्नी तेज शिकवलं, वारा स्वातंत्र्य शिकवलं, आकाश निस्सीमत्व शिकवलं, सूर्य कर्म शिकवलं, चंद्र सौम्यता शिकवली, पक्षी संतोष शिकवला, मधमाशी मर्यादा शिकवली, सर्प मौन शिकवलं, कोळी संयम शिकवला. असं सांगत त्यांनी 24 गुरूंचं रहस्य उघडलं. सगळे शिष्य भावविभोर झाले, कारण हा विश्वाचा सर्वात सुंदर संदेश होता की ज्ञान एकाच ठिकाणी नसतं, जगातील प्रत्येक गोष्ट आपल्याला काहीतरी शिकवते. 16. दत्त अवताराचं खऱ्या अर्थाने उद्दिष्ट. दत्तांचा जन्म केवळ अत्री अनुसूयेचं भाग्य नव्हतं, ते देवांचं वरदान नव्हतं, ते केवळ कथाच नव्हती, तो मानवजातीला दिशा देण्यासाठी झालेला अवतार होता. त्यांनी शिकवलं, जीवनातील प्रत्येक अनुभव गुरु असतो. निसर्गाशी एकरूप झालं की ज्ञान आपोआप येतं. मन शांत ठेवलं की देव आपल्याला स्पर्श करतो. सेवा, दया, माया ह्यांनीच जग चालतं. 17. अत्री अनुसूयेचं पुण्य, जगाला मिळाला गुरु. एकदा देवांनी अत्री ऋषींना विचारलं, तुमच्या घरात त्रिदेवांचा जन्म पुत्र जन्माला, तुम्हाला कसं वाटतं? अत्री मुनी शांत हसले आणि म्हणाले, तो आमचा पुत्र नाही, तो या जगाचा गुरु आहे. तो लोकांच्या कल्याणासाठी जन्माला आला. तो जिथे जिथे जाईल तिथे तिथे प्रकाश फेरेल. अनुसूया माता म्हणाली, मी केवळ एक साधी आई आहे. दत्ताने जर सर्व जगावर प्रेम करायचं ठरवलं तर मला त्याचा अभिमान आहे. 18. दत्तांचे तप, अरण्यातील दीर्घ साधना. दत्तात्रेयांनी एक दिवस घोषणा केली, आई, बाबा, मला आता दीर्घ तप करायचं आहे. आईला काळजी वाटली, पण तिला माहीत होतं हा अवतार जगासाठी आहे. दत्त अरण्यात गेले. त्यांचं तप इतकं अद्भुत होतं की वनातील प्राणी त्यांच्या आजूबाजूला बसत, पक्षी त्यांच्या खांद्यावर बसत, वारा त्यांना थंडावा देत, झाडे त्यांच्यावर छत्र करत. तप करताना ते म्हणत, मी कुणासाठी नव्हे, जगाच्या कल्याणासाठी तप करतो. 19. दत्तांचं महान तप, अरण्य मंदिर बनलं. दत्तात्रेयांनी तप सुरू केला. वनाच्या मध्यभागी एका विशाल वडाच्या झाडाखाली त्यांनी आसन घातलं. 3 दिवस ते निश्चल बसले. 3 दिवस ते पूर्ण शांत. 3 दिवस नव्हे तर काही वर्ष. तेवढ्या काळात हरिण जवळ येऊन बसत, पक्षी त्यांच्या भोवती किलबिल करीत, साप त्यांच्या पायाजवळ वेटोळं घालून ध्यान करीत, मोर त्यांच्यासाठी नृत्य करीत, वृक्ष त्यांच्या दिशेने वाकून सावली देत. जगाने असा तप कधीच पाहिला नव्हता. अगदी देवही दत्तांच्या तपाकडे पाहून स्तब्ध झाले. दत्तांच्या अंगावर कपडे नव्हते, फक्त तपाचं तेज आणि निसर्गाची मिठी. याच अवस्थेला नंतर जगाने म्हटलं दिगंबर. दिशा हाच अंगावरचा आभूषण.
20. दत्त अवताराचे योग, अद्भुत शक्ती. तापाला तीव्रता आली तसं दत्तांच्या आजूबाजूला दिव्य घटना घडू लागल्या. त्यांच्याजवळ येणारा वारा थंड होत असे, पाण्याची धारा त्यांच्यासाठी वर थांबत असे. वनातील प्राणी हिंस्त्रता विसरून शांत होत. आकाशात सौम्य निनाद ऐकू येई. एके दिवशी एक गंधर्व त्यांच्या तपोभूमीवर उतरला आणि म्हणाला, प्रभो, तुमच्या तपाने आमच्या संगीताचाही नाद शुद्ध झाला आहे. दत्त फक्त स्मित करीत म्हणाले, गुरु तोच जो स्वतःला विसरतो आणि ब्रह्मांडाशी एकरूप होतो. 21. दत्तांना भेटायला येतात ऋषी, राजे, जनतेचे प्रश्न घेऊन. दत्त तप करत असतानाही अनेक ऋषी, यती, राजे त्यांच्या दर्शनाला येत. कोणी जीवनाबद्दल प्रश्न विचारत, कोणी कर्माबद्दल, कोणी मोक्षाबद्दल. दत्त नेहमीच शांत आवाजात उत्तर देत, जीवन म्हणजे नदी, तिला सोडू नका, तिला वाहू द्या. कधी राजे विचारत, गुरुदेव, राज्य कसं चालवावं? दत्त म्हणत, राजा तोच जो स्वतःला सेवक मानतो. कधी एखादा गरीब येत, माझ्याकडे काही नाही, मी काय करू? दत्त प्रेमाने हात ठेवून म्हणत, ज्याच्याकडे प्रेम आहे तो सर्वात श्रीमंत आहे. 22. दत्तांच्या अन्नपूर्णा लीला, जगाला दिलेला संदेश. एकदा एक गरीब स्त्री रडत दत्तांच्या पायाजवळ आली. गुरुदेव, घरात मुलांसाठी खायला काही नाही. दत्त सहज म्हणाले, जा घरात पहा. ती स्त्री धावत घरी गेली. तेव्हा तिच्या रिकाम्या भांड्यात दूध होतं. तिने ते काढलं, तेवढ्यात पुन्हा दूध भरलं. दिवस, महिने, वर्ष दूध कधीच संपूच नाही. तिला समजलं, हा देव नाही, हा माऊलीचा अवतार आहे. दत्त जगाला शिकवत होते, अन्न म्हणजे लक्ष्मी, तिचा अपमान करू नका. 24. दत्तांचे पवित्र दिगंबर रूप, विरक्तीचे शिखर. दत्तांची विरक्ती एवढी महान होती की त्यांनी कधी काही मागितलं नाही, कधी इच्छा धरली नाही, कधी गोष्टींचा मोह केला नाही. ते म्हणत, ज्यांनी स्वतःला सोडलं त्याला जगातलं काहीही बंधनात ठेवू शकत नाही. त्यांचं दिगंबर रूप म्हणजे नग्न, दिशांनी वस्त्र केलेले, म्हणजे संपूर्ण त्यागाचं रूप. ते रूप पाहून देवही नम्र झाले. 25. दत्तांचे ज्ञान, जीवनभर उपयोगी पडणारे अमृतवचन. दत्तांनी लोकांना अनेक अनमोल सूत्र दिली. मन शांत ठेवा, देव तुमच्याजवळ आहे. इतरांना जितकं देता तितकं देव 10 पट देतो. प्रेम हेच सर्वात मोठं यज्ञ आहे. कर्म करा, फळाची अपेक्षा करू नका.
प्राणीमात्राला त्रास देणं म्हणजे देवाचा अपमान. लोकांनी हे आचरणात आणलं आणि जीवन बदललं. 26. दत्तावताराचा शेवट नाही, ते आजही जिवंत आहेत. दत्तावताराची सर्वात सुंदर गोष्ट म्हणजे त्यांचा अवतार कधीच संपत नाही. गरुडगडावर, गिरनार पर्वतावर, औदुंबर वृक्षाजवळ, नृसिंहवाडी, गंधरी पर्वत, जिथे साधक दत्तांचं नाव घेतात, दत्त उसळी मारून येतात. ते म्हणाले होते, मी युगानुयुगे भटकत राहीन. जिथे भक्त हाक मारील तिथे मी हजर असेन. म्हणूनच दत्ताला अवतारी नाही तर परमतत्व मानलं जातं. गंगा तीरावर उभा असलेल्या अनुसूया मातेकडे ते तीनही तेजस्वी बालक हसत होते. त्यांच्या डोळ्यात प्रेम होतं, पण त्या प्रेमात एक दिव्य सामर्थ्यही दडलेलं होतं. जणू संपूर्ण विश्व त्यांच्या छोट्या नजरेत समावलेलं होतं. अनुसूया मातेने त्या बालकांना उचललं, आपल्या उराशी बिलगवलं आणि त्या क्षणी तिला असं जाणवलं की तिने जणू संपूर्ण जगाला आपल्या मांडीवर घेतलं आहे. ते बालक साधे नव्हते. तेच त्रिदेव, तीच त्रिमूर्ती आणि तेच जन्म घेणारे भगवान दत्तात्रेय. अनुसूया माते आणि अति उच्च भक्तीची कसोटी. त्या तीनही बालकांना आपल्या घरी आणताना अनुसूया मातेचं मन कृतज्ञतेने भरून गेलं. तिच्या अनारातल्या वड, तिच्या घरातील कणाकणात प्रत्येक ठिकाणी दिव्य प्रकाश पसरला. जणू तिच्या घराची धुळी देखील आता पवित्र झाली होती. ती उबदार पाण्याने त्या बाळांना अंघोळ घालत होती, गाणी गात होती आणि त्यांच्या अंगावर चंदनाचा हलका सुगंध लावत होती. इतक्यात देवर्षी नारद तेथे प्रकट झाले. त्यांनी पाहिले की तीनही देव Brahma, विष्णू, महेश बाळरूपात अनुसूया मातेच्या कुशीत आहेत. नारदांच्या डोळ्यात विस्मय झळकला. ते म्हणाले, माते, तू अद्वितीय आहेस. तुझ्या पतिव्रताच्या तेजाला संपूर्ण त्रिलोकीने शरण जावं असंच आहे. अनुसूया मंदस्मित करत म्हणाली, हे सर्व प्रभूंचेच कृताभरित लीलारूप आहे. मी फक्त माध्यम. त्रिमूर्तींच्या पत्नींचे अश्रू, क्षमा आणि नम्रता. देवांच्या पतीपत्नींची हृदय विरघळली. सरस्वती, लक्ष्मी, पार्वती या तिघींनी अनुसूया मातेच्या चरणी शिरसावंदन केलं. त्यांच्या डोळ्यातून नकळत अश्रू वाहू लागले. त्या म्हणाल्या, माते, आमच्याकडून चूक झाली. आम्ही तुझ्या पवित्रतेची परीक्षा घ्यायला नको होती. अनुसूया मातेने त्यांच्या डोक्यावर हात ठेवला आणि प्रेमाने म्हणाली, परीक्षा तर ईश्वराचीच योजना असते, त्यात चूक कशी असू शकते? तुम्ही सगळ्या माझ्या भगिनी आहात. राग, मत्सर, गैरसमज हे तर क्षणिक भाव, पण प्रेम शाश्वत असतं. त्या क्षणी तिथलं वातावरण इतकं शुद्ध झालं की जणू संपूर्ण आकाशाचा रंगही बदलला.
त्रिदेवांचा वास्तविक स्वरूपातील संदेश. त्रिदेवांनी आपलं मूळ स्वरूप धारण केलं. त्यांच्या तेजस्वी रूपामुळे संपूर्ण ऋषीगृह उजळून गेलं. त्रिदेव म्हणाले, अनुसूया, तू आमचं मन जिंकलंस. तुझ्या पतिव्रताच्या तेजाला आम्हीही नतमस्तक झालो आहोत. आम्ही तुला एक अतुलनीय वरदान देतो. आम्ही तिघेही मिळून तुझ्या गर्भातून जन्म घेऊ. एकाच मुलाचं तीन रूप होईल. आम्ही स्वतः अवतार घेऊ. त्या क्षणी पृथ्वी थरथरली, आकाशात सुमधुर नाद झाला आणि पवित्र गंध पसरला. दत्तावताराचा जन्म. काळ पुढे सरकत गेला. एक शुभ दिवस उजाडला. त्या दिवसाचं वातावरण स्वर्गीय होतं. पक्ष्यांचं गाणं वेगळेच, हवेचा सुगंध वेगळेच आणि जणू जग शांत झालं होतं. त्या दिवशी अनुसूया मातेच्या गर्भातून त्रिदेवांनी एकाच रूपात अवतार घेतला. तोच अवतार म्हणजे भगवान दत्तात्रेय. विश्वात एक अनोखं आणि अत्यंत पवित्र आणि दुर्मिळ रूप जन्माला आलं. अनुसूया मातेच्या हातात जेव्हा ते सुंदर बालक आलं, ते वेगळंच तेज घेऊन आलं होतं. डोळ्यात अवर्णनीय करुणा, हसण्यात मोक्ष देणारी शांतता आणि देहात अवतारी सामर्थ्य. तिला जाणवलं, आज तिच्या कुशीत संपूर्ण त्रिभुवन विसावलं आहे. अत्री ऋषींच्या आश्रमात त्या दिवशी देव, ऋषी, सिद्ध, यक्ष, गंधर्व सर्वजण दत्तावताराचं स्वागत करण्यास आले होते. ध्यानमग्न अत्री ऋषींच्या मनात एकच भावना, अतुलनीय समाधान. दत्तांचा पहिलाच उपदेश. बालक दत्तात्रेय जरी लहान असले तरी जन्मताच त्यांची करुणा विश्वभर पसरली. ते मातेच्या मांडीवर पडून आकाशाकडे बघत होते, जणू विश्वाशी संवाद साधत होते. अचानक त्या लहानशा मुखातून एक वाक्य उमटलं, जिथे प्रेम असतं तिथे परमेश्वर प्रकट होतो. अत्री ऋषी आणि अनसूया माता अश्रूंनी भारावून गेले. त्यांना त्या क्षणी समजलं की हे फक्त देवच नव्हते, तर परमांकुर, परब्रह्म, अनंत तत्व, मानवजातीला जीवनाचा सार समजावण्यासाठी जन्माला आलेली दिव्य शक्ती. दत्तांची लीलामयी बालपणीची करुणा. दत्तात्रेय वाढत होते, त्यांची बाललीला अनोखीच. ते जंगलात फिरायचे, पक्ष्यांशी बोलायचे, प्रत्येक प्राण्यात देव पाहायचे. एकदा एक लहान पाखरू जमिनीवर पडलं, त्याचं पंख मोडलं होतं. लहान दत्ताने ते हातात घेऊन म्हणाले, वेदना ही ही शिकवण आहे, पण करुणा ही मुक्ती आहे. त्या क्षणी त्या पाखरांचं पंख स्वतःहून जुळलं आणि ते उडून गेलं. अनुसूया मातेच्या डोळ्यात पुन्हा अश्रू. हे अश्रू हा अभिमानाचा, विनयाचा आणि आशीर्वादाचा. दत्तांचा जीवन धर्म. गुरुतत्व. दत्तावताराचं जीवन म्हणजे तप, ज्ञान, प्रेम, करुणा आणि मोक्ष. त्यांनी 24 गुरु मानले. निसर्गातील प्रत्येक गोष्ट त्यांची गुरु झाली. वाऱ्यातून संयम शिकलं, अग्नीमधून तेज, पाण्यातून लवचिकता आणि पृथ्वीपासून सहनशीलता. काळ पुढे गेला आणि ते जगाचे आदिगुरु बनले. यामुळेच त्यांना म्हणतात गुरूंचे गुरु श्री दत्तात्रेय.